साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गंगाखेड शहरात विविध ठिकाणी अभिवादन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गंगाखेड शहरात विविध ठिकाणी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बसस्टँड समोरील अण्णाभाऊ साठे चौकात पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी शिंगणवाड, माजी नगरसेवक चंद्रकांत खंदारे, आबा साळवे, रोहिदास लांडगे, अनिल साळवे, भागवत जलाले, देवानंद गुंडाळे, विलास लांडगे, अशोक व्हावाळे हे उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, परभणी.
तळहातावर उतरलेली आहे असे म्हणणारे थोर साहित्य सम्राट शाहीर अण्णाभाऊ साठे जयंती यांच्या जयंतीनिमित्ताने आज या ठिकाणी उपस्थित गंगाखेड नगरीतील समाज बांधव, ग्रामस्थ, पदाधिकारी, हा आजचा जयंती उत्सव आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी साजरा होतोय. आपल्या लेखणीतून गोरगरिबांचं जीवन, श्रमिकांचं जीवन आणि वास्तव जगापुढे हे मांडून दिलेलं असं साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे या महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्येच नाही तर परदेशामध्ये सुद्धा आपल्या या आपल्या लेखणीतून आपलं अस्तित्व निर्माण करून जे ठसा उमटवला ते किती व्यक्त करून दाखवण्याच्या पलीकडे म्हणजेच तेवढं कमीच आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आज या ठिकाणी आपण जो जयंती उत्सव साजरा करतोय, सबंध महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव हा साजरा होत आहे. सर्वांना या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी जे या ठिकाणी पूर्वी काही नव्हतं, चांगल्या प्रकारे सुशोभीकरण केलेलं आहे आणि मी या निमित्तानं त्यांचं अभिनंदन करतो आणि पुनश्च एकदा आपला.
मध्ये फकीरा जन्मास येतो. अरे वाटे गावच्या वाट अण्णा भाऊचा थाट, वाटे गावच्या वाट अण्णा भाऊचा थाट, साहित्याची खाणी ही हो खान, साहित्याची खाणी ही हो खान, या देशाची उंचावी ते मान, साहित्याची खाण ही हो खान, या देशाची उंचावी ते मान. अरे वाटे गावच्या वाट अण्णा भाऊचा थाट, वाटे गावच्या वाट अण्णा भाऊचा थाट, अरे साहित्याची खाण ही हो खान, या देशाची उंचावी ते मान. साहित्याची खाण ही हो खान, या देशाची उंचावी ते मान. मी भीमशाहीर.
Loknayak news.